Hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस, आता आमच्याकडे गेस्ट आलेले आहे.
जियानाची रूम. हां,
अरे वा!
इकडे बाल्कनी कर ओपन.
अहो, तो गार्ड बाहेरूनच सांगत होता, ते बघा लाईट दिसत आहे मला.
हां हां
अच्छा, असं आहे का?
हां,
अँड येस, इथे माझा फोटोशूट सुरू होता. सगळ्यात आधी माझा झाला, मग प्रणवचा. सो फोटोज आले तर नक्की आम्ही सगळे फोटोज तुमच्याबरोबर नक्की शेअर करू.
घरून म्हणजे रेडीच राहणार सगळे गाडीमध्ये बसले की आम्ही हॉटेलला जाऊ.
ठेवते ती सगळं, माहिती आहे का सगळं.
माझा इतका चिडचिड करत होता. आम्ही ना असंच त्याची लूट मजाक मजाकमध्ये लूट केली. त्याला सगळे घातले हार, हाताचे, पायाचे, पूर्ण काढून फेकले त्याने.
एक नॉनव्हेजची पार्टी मग. हां, नॉनव्हेज हां,
अ? अरे हो, तू ठेव ना, येऊ ना. काय आता आता माहित नाही, सहसा ना अं, दोन रेग्युलर चारला पण दोन फंक्शन्स आहेत,
ये आमच्या घरी ये. हा,
हम्म.
एकला पण आता
ठीक आहे, समजू शकतो मी.
इथे आमच्या घरी येशील ना?
बाय करो, bye करो, hello बोलो दीदी को, बाय कर दो, Bye दीदी को बाय करो.
इजू, bye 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 bye.
व्हेरी गुड.
अरे पकड़े
उसको बहुत अच्छी लगती है.
हा, याला लहान मुलं खूप आवडतात.
हायफाय देऊन दे, हायफाय गिव हायफाय.
आता याला good boy, good girl.
हा, very good.
Bye दीदी बोलना, bye कर दो दीदी को.
Bye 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 bye.
ठीक आहे, असे असे जे शूट करत राहा. आम्ही इकडे शूटिंग चालू आहे आमचं.
बेटी को लेके आओ क्या बाबू?
बोलो.
चल लवकर फोटो काढून घेऊ.
बाल्कनी में दो कपल फोटो दे दो आपको.
अच्छा भैया, हमारा नहीं है, बच्चे के साथ लो.
हाँ, बच्चे के साथ.
हमारा नहीं भी होता चलता.
व्हिडिओ घेतो. सागर कुठे? उभी राहते का?
हो, ठरलं पाशी साखर म्हणजे ये ना, असं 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 असं.
एक मिनिट. तुमको गोद में ले लो, फ्रेम में नहीं आएंगे.
हो, ही नवीन आहे.
नवीन आहे म्हणून मी शोधत होतो.
Yes, ready? Yes, look to each other. Smile.
काय? अरे अरे प्रणव, तुझं
डन डन डन, या, बसू शकता तुम्ही. या सगळे, चाय वाजवते.
बापरे, अरे उचल कसं रे मला एकदम.
तू ह्या साईडलाच पाहिजे होती.
हो का?
ये पूरे ग्रुप फोटोज है ये.
बंद झालं?
ते तुझं मोबाईल बंद पडला. झालं, बंद झालं.
हो, तोच आहे. हो, चला, तिकडे जा, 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 go, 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 very good, very good, very good. तिकडे जायचं होतं प्रणव.
ठीक आहे, हा ये, हा ये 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 ये, जाऊ दे.
राहू दे प्रणव, प्रणव.
माझ्याकडे नाही ना.
नाही झाली. दूध देऊ का मग?
मग देऊन देऊ ना, देऊन द्या. म्हणजे काही तर पोटात राहील.
हो, ती चालू आहे, पण दोन चार घासच खाल्ले, जास्त पाहिजे तशी नाही खाल्ली.
तर राहू दे ना.
ते सारखं आहे नंतर खिचडी रात्रीच्या वेळेला.
हो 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 भात खाईल, पोळी खाईल ना, मग दूध देता का तिला थोडंसं?
दूध पिते का? आहे, भरूनच आहे बॉटल.
हा, देऊन द्या ना. तिची बॅग प्रणव त्या कबडमध्ये ठेवली.
हा ते.
चलो ये.
पॅक रूम राहतो दादा, आवाज आली बाहेर.
हा, इकडे बसू शकतो, हे रूम आहे. या, नमस्कार सर.
नमस्कार.
अरे अभी तो कोणता मंत्री उभा आहे? हमे नाही आला.
अमय होणार.
येत आहे ना?
थोडा वेळ आहे, थोडं इकडे जायचं आहे का?
हो हो.
म्हणलं फोटो खिचायचं.
या. हो हो ये सागर.
नहीं नहीं बिगड़.
काय म्हटलं?
पाहत आहे का नंतर म्हणणार?
नाही, बघून घे, बघायसाठी तर आज घरच बघायचा कार्यक्रम आहे.
बढिया जियाना.
आपण रील बनवू मग दोघी बहिणीची काढून घेऊ. बाबांना बनवू का?
चला, झालं बाळा, तू जेवण केलं ना? चला उठा.
बस, फोटो काढायची आहे तुमच्या दोघांची. मी खाली बसते ना तुमच्या. हो, त्यांनाही बसते, बसा.
जाऊ दे ना बाई, चेहरा तिला काय सांगितलं.
हा, काकू इकडे समोर. हे बघा समोर. सागर.
आण बेटा रोशू.
काय झालं तुला?
तुम्हाला द्यावं लागते ताई.
प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेस.
तुम्हालाच द्यावं लागते. माझ्या पोरीने एवढा सुखाचा संसार दिला, हिऱ्याचा पत्रका दिला, अजून काय पाहिजे?
मस्त आहे.
हा, खूप छान शांत आहे सगळे छान.
आणि घरी आवाजच नाही बघितला.
हो का? पण बाहेर शांत राहते ना.
या ना. अरे या.
आणि बेटा रोशू.
या.
रोशू.
हे बघ, मोठे बाबा आले तो.
हॅलो.
दीपाली.
काय म्हणतो? हॅलो.
Thank you आल्याबद्दल खूप खूप. ही मोठी आई.
हॅलो.
दादा, फोटो घेऊन.
हॅलो.
खाली ये, चल इकडे माझ्याकडे.
हो.
तुम्हाला मानाचा मुजरा.
राजे आलेत राजे.
हा, किती किती हँडसम दिसत आहे जिजू तुम्ही. आंघ- आंघोळ करून आले म्हणून का? नाही नाही, बियर्ड वाढवली ना म्हणून.
हो, आणि इकडे यायचा जो आनंद होता तो चेहऱ्यावर आला.
मग तो. हाय जियाना, कुठे बडी मम्मा?
Coconut trees. No, no, Ziana, coconut trees.
हा हा, मग ते बघ ना, तिचे बाजूबंद वगैरे कसे ठेवले. बाबा, असं मॅचिंग आली नवरा बायको तुम्ही.
दोन दोन वर्ष झाली. ही जियानाची रूम आहे.
काय?
अच्छा, ही जियानाची रूम. छान केलं मॅडम इंटेरियर त्यांनी.
हा, छान केलं ना.
छान केलं. इंटेरियर मस्त सोपं केलं. नो डाऊट, छान आहे. जियाना, हा कोणाचा बेड आहे? हा कुणाचा बेड आहे? आता नाही झोपत, लहानपणी झोपली एकटी, आता नाही झोपत.
नाही नाही, आताही झोपते.
नाही झोपेल ना, लावू ना सवय. पंधरा दिवस द्या फक्त, आरामात तिला झोपेल.
हो ना, पण असं ते मोठी तर पडायची बिडायची ना.
हा, ते साईडनी आपल्याला करावं लागेल.
नाही, लावून घेऊ ना साईडला, साईडला घेऊन घेऊ आपण.
हा.
जियाना, काय झालं रागात?
हे इकडे
हे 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 सगळ्यात इम्पॉर्टंट जागा हा.
माय गॉड, मंगेश, हे याच रूमला आहे की त्याही रूमला आहे?
त्याही रूमला आहे.
या इसको बोलते ना.
इथे फील येऊन जाते सावकाश.
इथे फील येऊन जातो.
ए, तुम्ही दोघेही नवरा बायको मस्त बसला असं.
नाही, पण आम्ही नॉनव्हेज खातो ना.
समजत नाही यार.
The Bali Mashi is really worth, you know, for this view.
हा बेस्ट.
छान वाटत आहे.
म्हणून पार्टी आपण केली होती ना, चलायचं ना पुन्हा आपल्याला. कॉंग्रॅच्युलेशन प्रणव.
पण घात
विका असते तर तमाशा करून टाकला असता आता वरना. विका असते ते घालते का?
विका घालते.
पण
आता लूट केली ना ती खूप.
नाही नाही, घालते बिलते, पण ते धांगड धुंगड आहे, हे शांत आहे. हे म्हणजे अपोजिट कॅरेक्टर आहे ते एकदम
अपोजिट आहे. तिच्या जोरात जोरात हा, बरोबर.
काय काय सुनायचं?
माझं बाळ.
तुझी लग्नाची नथ आहे का?
नाही, आता घेतली हा.
ठीक आहे.
दीदी बघ दीदी. किती हजार बाबांजवळ.
आम्हाला तर मटण बनवायला एवढं मटण, पोळ्या बनवायला एवढं मटण.
तिला आयतं तिचं आयतं तिथे तिकडून भंडाऱ्यावरून.
आम्हाला काही बनवायला लागत मेहनत नाही आहे.
काय करायचं प्रणव वेळ झाला.
मी पाहते पाहते, म्हणजे ज्या दिवशी बनवते त्या दिवशी त्या दिवशी. पण आई आमची.
हाय फाय दे बेटा.
अच्छा, हो, यांची आई, हा. मग मी नाही पाहिलं तर मला अपडेट देते. अरे, आज बघ,
पप्पी देऊन दे एक छान.
त्यांची इच्छा होती, मी म्हटलं चला अरे बरं नव्हतं वाटत.
चल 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 ना, चल ना, चल ना, चल ये बाजूला. झालं. Say hi, say hi.
Ziana, ए नको ग. जियाना, आबा म्हण. काय काय?
तू आता मग कोणत्या आजीसोबत जाते? विचार आला
आबाला करमलं नाही.
विचार आला.
बाबा येतील ना बाई?
आबाला तिलाच नाही करणार. सकाळी उठली का बघते.
ए, रडू नको. चला ना, तुम्ही बसा ना.
आम्हाला इकडे दुसराच आहे.
बसा ना तुम्ही, बस. मी मागं बसतो ना.
फटाके फटाके बाबा. ते तिकडे बघू, ते तिकडे ते
काय? थांबा.
नाही बाबा, येणारच नाही.
रडेल, खूप रडेल.
ते कपडे आणायला चालले बेटा, कपडे आणायला चालले. ड्रेस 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 त्यांचं.
तुम्ही पुढे बसून जा.
हो बाबा, पुढे.
घे, बिग डॅडीला बाय कर.
उद्या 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 जाऊ आपण बसायला. उद्या जाऊ आपण.
बाय करून दे सगळ्यांना. गुड नाईट म्हण. आंघोळ करायला.
काय झालं? बाय करून दे, बाय करून दे, बाय. हो.
जिया ना.
खूप सारे. आता जियानाला फक्त थोडं बाबांचं नाही, बाबांचं राहायची खूप सवय आहे ना.
एन्जॉय. हम्म.
थोडं त्याचं.
होऊन जाईल, होऊन जाईल. आबा, आबा, आवाज दे. आबा म्हण, आवाज दे.
बाबा बोल, आबा बोल.